सर्वप्रथम योगेशचं खूप खूप अभिनंदन. खरं तर मुळात मी एका म्हणजे स्वार्थी आई म्हणून हा सिनेमा बघायला आले होते. माझ्या मुलीचा याच्यात एक रोल आहे नाझिया म्हणून, पण तशी योगेशची माझी शूटिंगपासून ओळख होती. पण आज जेव्हा मी सिनेमा बघितला त्यावेळेला आपण ज्या मातीतून, आम्ही पण खेडेगावातून आलेलो आहे, आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो आणि शेतकऱ्याचं लेकरू हे ज्या वेळेला इतक्या मोठ्या, सगळे लोक म्हणतात की सामान्य मुलाने शेतकऱ्याच्या पोरांनी काम केलं, पण असं व्यक्तिमत्व असामान्य असतं. असामान्य लेकराने असामान्य काढलेला पिक्चर आहे. आणि योगेशला मी तेव्हापासून ओळखते ज्या वेळेला आम्ही हडपसरला शूटिंगला गेलो होतो. माझ्या मुलीचा छोटासा रोल होता, तिला पिक्चरमध्ये हौस होती. त्यावेळेला पेमेंट करायला पण योगेशकडे पैसे नव्हते अक्षरशः, आणि तिला सिनेमात काम करायची हौस होती. योगायोगाने त्यांची ओळख झाली. आम्ही सकाळपासून संध्याकाळी साडेबारा वाजेपर्यंत शूटिंग केली, पण दिवसभर आम्ही सगळ्यांनी काहीच खाल्लं नव्हतं. अशा परिस्थितीतून आलेला योगेश आहे आणि इतका चांगला डायरेक्टर, लेखक आणि अभिनेता हा महाराष्ट्रातच घडू शकतो याचा मला खूप अभिमान आहे. आणि एक अजून म्हणजे माझ्या काळजाला भिडणारी गोष्ट म्हणजे आम्ही शेती मातीतून आलो, शेतकऱ्यांमध्ये फिरतो, आम्ही पण असंच विस्थापित होऊन पुण्यात आलो. आणि पुण्यात ज्या वेळेला मला भेटायला योगेश आला त्यावेळेला योगेश ज्या खोलीत राहत होता त्या खोलीत फक्त योगेशची एक बॅग होती आणि एक स्टोव होता. ती परिस्थिती मी पाहिलेली आहे आणि तो योगेश मोठा झालेला मी पाहिलेला आहे. त्याच्या पुढच्या भावी आयुष्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि तो एक मोठा डायरेक्टर होईल याच्यात काहीच म्हणजे शंका नाहीये. दुसरी एक माझ्या मनाला भेडसावणारी गोष्ट म्हणजे दहा वर्षापूर्वी आमचे शेतकरी संघटना स्थापन करणारे शरद जोशी होते. ज्या वेळेला माझ्या मुलींनी शूटिंग केलं त्यावेळेला शरद जोशी सगळ्यांना सांगायचे की माझं नाव सीमा आहे, की माझ्या मुलीने पिक्चरमध्ये काम केलं, माझ्या मुलीने पिक्चरमध्ये काम केलं. आज खरंच शरद जोशी जर बघत असतील तर एका शेतकऱ्याच्या लेकराने इतकं मोठं डायरेक्शन करून आणि थिएटरला त्याचा पिक्चर पाहायला आले ना, तर शरद जोशींना सुद्धा खूप चांगलं वाटलं असेल. आणि योगेशला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.